मेघालयमध्ये हनीमूनसाठी गेलेल्या इंदोरच्या रघुवंशी जोडीपैकी पती राजाची हत्या झाली होती. पत्नी सोनमनेच ही हत्या केल्याची माहिती उघड झाली होती. मात्र आता या प्रकरणामध्ये दररोज नवनवीन खुलासे होताना दिसत आहे. पत्नी सोनमने बॉयफ्रेंडच्या मदतीने नवऱ्याची सुपारी दिली होती. नवऱ्याला संपवण्याची योजना आखली. समजा ही योजना फसली तर नवऱ्याला दरीत ढकलून देण्याचा कट सोनमने रचला होता. हे ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसला असेल. गुन्हा उघड झाल्यानंतर आता पत्नी सोनम सूर्यवंशी, तिचा प्रियकर राज कुशवाह आणि तिघा साथीदारांना अटक करण्यात आली आहे. एकूण पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजा रघुवंशीच्या हत्येनंतर त्याची पत्नी सोनमने आत्मसमर्पण केलंय, पण तिचे चौकशी दरम्यान जी माहिती दिली आहे, जी गोष्ट सांगितली आहे ती ऐकून धक्का बसला आहे. लग्नानंतर दहा दिवसांच्या आतच एक मुलगी आपल्या नवऱ्याची हत्या कशी काय करू शकते असा एक प्रश्न यानंतर उपस्थित करण्यात येतोय. गेल्या तीन महिन्यांपासून हत्येचं प्लॅनिंग सुरू होतं. सोनम लग्न होण्याच्या आधीपासूनच होणाऱ्या नवऱ्याला संपवण्याचा प्लॅन करत होती. हे ऐकून कदाचित सर्वांनाच धक्का बसला असेल, पण हे प्रत्यक्षात घडलंय. पण सोनमला जर नवऱ्याला संपवायचं होतं तर तिने लग्नच का केलं? हत्या करण्यासाठी इंदोरऐवजी मेघालय का निवडलं? संपूर्ण कहाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत.